तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद येथील भाजप कार्यकर्ता तथा शासकीय कंत्राटदार पंकज देशमुख यांचा 3 मे रोजी संशयास्पद स्थितीत मृतदेह आढळला होता. पंकज देशमुख यांच्या पत्नीने ही आत्महत्या नसून घातपात आहे. या घातपातात राजकीय व्यक्तींचा हात असून संपूर्ण मृत्यू प्रकरणाची सीआयडी चौकशी झालीच पाहिजे ही मागणी लावून धरली. विधिमंडळातही स्थानिक आमदार संजय कुटे यांनी या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी केली आहे. जळगाव जामोद येथील सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्त्यांनी ही मागणी रेटून धरण्यासाठी न्याय हक्क जनआंदोलन समिती स्थापन केली आहे. या समितीने आज जळगाव जामोद शहर बंदचं आवाहन केलं आहे. या आवाहनाला प्रचंड प्रतिसाद मिळत आज जळगाव जामोद शहर सकाळपासूनच कडकडीत बंद आहे. शहरातील सर्व आस्थापना बंद असून या संपूर्ण मृत्यू प्रकरणी सीआयडी चौकशीची मागणी आता जोर धरू लागली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अर्शद इक्बाल यांनी, पाहुयात. MCN news मराठीकरिता जळगावहून अर्शद इक्बाल.
ताई, आपली शासनाकडून काय अपेक्षा आहे?
शासनाकडून तर माझी एकच अपेक्षा आहे की त्यांचा जो तपास आहे तो CIDकडून आणि निपक्षपाती होऊन सत्यातून यायला पाहिजे, जे पण आहे किंवा या संदर्भातले काही समजा जे आहेत पुरावे ते नष्ट करून नाही झाला पाहिजे. पुराव्यासकट सत्यातून जे प्रकरण आहे ते समोर आलं पाहिजे.
आपली प्रतिक्रिया?
पंकज देशमुख याचा संशयास्पद मृत्यू होऊन 2 महिने उलटले आहेत, पण तरी देखील या प्रकरणाची चौकशी निपक्षपातीपणे व्हायला पाहिजे होती, ती होत नाही म्हणून सुनीताताई देशमुख यांनी ज्या दिवशी हाक दिली आणि त्या दिवशीपासून न्याय हक्क समितीनं ताईंच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहत ही भूमिका घेतली आहे की CIDची चौकशी होऊन या प्रकरणाचे जे खरे धागेदोऱ्या ज्यांनी हे प्रकरण घडवून आणलेलं आहे ते प्रकरण उघडकीस आलं पाहिजे आणि या माध्यमातून जळगावकर जनतेमध्ये हा विश्वास निर्माण झाला पाहिजे की शासन आणि प्रशासन हे जनतेच्या पाठीशी आहेत, नाहीतर असे प्रकरण दाबण्याच्या पाठीशी कोण आहेत हे देखील या सर्व जनतेला माहीत आहेत. तसं न होता आमची सर्वांची रास्त मागणी आहे की पंकज देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे, खरे मारेकरी
आज या जनआंदोलनाच्या मार्फत आपली शासनाकडून काय म्हणजे काय अपेक्षा आहे शासनाकडून?
शासनाने आता वेळ आलेली आहे कठोर कारवाई करायची. स्थानिक पोलिसांनी जो ढिसाळपणा केलेला आहे त्याच्यावर कोणाचा विश्वास तपासात राहिलेला नाही आहे. आता ही चौकशी सुनीताताई देशमुखांनी जे म्हटलेलं आहे की CID माध्यमातून झाली पाहिजे, ते अतिशय रास्त आहे. ते केल्याशिवाय खरं तपास होणार नाही, तपासातून सत्य बाहेर येणार नाही. त्यासाठी वाटेल ती किंमत मोजायला आम्ही तयार आहोत. आंदोलनाची तीव्रता याच्या पुढे वाढली तर चालेल आणि हा लढा आम्हाला माहीत आहे, हा लढा मोठा करावा लागणार आहे आणि हा लढा अनेक दिवस आम्हाला लढावा लागेल, पण आम्ही थकणार नाही, हा लढा लढणार आहोत. जनहक्क आंदोलन समिती जी न्याय समिती आहे ती समिती यासाठी पूर्ण ताकदीनं या ठिकाणी उतरलेली आहे. आज जळगाव शहरवासियांचा तर मी मनापासून कौतुक करतो की त्यांनी या बंदमध्ये स्वतःहून एवढा मोठा सहभाग नोंदवलेला आहे. ऐतिहासिक असा बंद आमच्या इतिहास आम्ही जो 30-35 वर्षामध्ये पाहतोय एवढा.